नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, आता देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी PM किसान योजनेचा 20व्या हप्त्याची आता तारीख आता काल जाहीर केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता या ठिकाणी आता मोठा दिलासा मिळाला आहे. ती आता तारीख काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा, आताच आता नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग झालेला आहे. अशातच आता केंद्र सरकारने आज शेतकऱ्यांसाठी आता मोठी खुशखबर देत देत म्हणाले की PM किसानचा 20वा हप्ता आता जाहीर केला आहे. बघा मित्रांनो, प्रधानमंत्री PM किसान सन्मान निधी योजना हे केंद्र सरकारने फेब्रुवारी 2019 मध्ये ही सुरू केलेली होती. आता या योजनेद्वारे शेतकऱ्यांना आतापर्यंत हे 19 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले अशी माहिती आता देखील कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिलेली आहे. तसेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना नव्याने आता नोंदणी करायची आहे अशा शेतकऱ्यांना आता नव्याने नोंदणीसुद्धा करता येणार आहेत. अशा प्रकारची आता माहिती देखील कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. बघा मित्रांनो, तसेच आता 20व्या हप्त्याचे वितरण हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे करण्यात येणार असून आता त्याची स्वरूपरेषा देखील या ठिकाणी आता ठरलेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की PM किसान योजनेचा हे 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर कधीपर्यंत जमा करण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, तर मित्रांनो बघा, आता PM किसान योजनेचा 20वा हप्त्याची आता तारीख सांगण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करून घ्या. शेतकरी बांधवांनो बघा, आता PM किसान योजनेचा 20वा हप्ता हे 22 मे, बघा तारीख आता नीट आहे का मित्रांनो, 22 मे 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा केला जाणार आहेत अशी माहिती आता कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता व्हिडिओला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मित्रांनो, मग आता अशाच भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.